आप देख रहे हैं Bhawani Times.
सर्वप्रथम आपने 15 मार्च 2024 का जो जीआर बताया, उस जीआर के अंदर में जो कमियां बताई, वो थोड़ा सा दर्शकों को बताओगे सर, विनंती है.
महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे जी शिक्षकांचे पदनिर्धारणाचे सेक्शन 19 आणि सेक्शन 25 आहे, त्याचं उल्लंघन करून कायद्यात कोणताही बदल न करता 15 मार्च 2024चा जीआर काढला. कायदा नियम हे श्रेष्ठ असताना एका जीआरनं महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केल्या जात आहे या जीआरच्या माध्यमातून. या जीआरमुळे सहावी ते आठवी या शाळेची पटसंख्या, विद्यार्थी संख्या जर 20च्या आत असेल तर आता एकही शिक्षक शाळेला मिळणार नाही आणि 20 ते 78 शिक्षक असतील तर त्या ठिकाणी दोन शिक्षक मिळतील, 78च्या वर तीन शिक्षक मिळतील. अशी राज्यात स्थिती राहिली नाही आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात आज पटसंख्या कमी होत असताना जर आरटीईनं 35 विद्यार्थ्यावर तीन शिक्षक म्हटले आहे तर 78 वर शिक्षक कसे द्यायता येईल? एका नागपूर जिल्ह्यात 958 शिक्षक अतिरिक्त होत आहे, महाराष्ट्रात हजारो शिक्षक अतिरिक्त होतील. या माध्यमातून शिक्षक अतिरिक्त होऊन शिक्षकाचे पगार थांबतील असं काही होणार नाही. आमचे पगार सुरूच राहणार आहे, परंतु ग्रामीण भागातील बहुजनांच्या विद्यार्थ्यांचं, पाल्यांचं जे नुकसान होणार आहे ते कधीही भरून निघणार नाही. मुलींचं शिक्षण थांबणार आहे आणि म्हणून राज्य शासनाने हा जो 15 मार्च 2024चा जीआर आहे हा रद्द केला पाहिजे आणि पूर्वीप्रमाणेच शिक्षकांची आणि मुख्याध्यापकांची पदं कायम राहिली पाहिजे, आमची मागणी आहे.
सर, संच मान्यता हा जो विषय आहे, त्या सामान्य लोकांना माहीत नाही, त्याबद्दल सुद्धा माहिती.
सामान्य लोकांना फक्त गुरुजी शाळेत पाहिजे. सामान्यांच्या भाषेत जर बोलायचं झालं, संच मान्यता म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसाठी शाळेत असणारे शिक्षक. सध्या शाळेत आपला जर गाव लहान असेल आणि 20 विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी दोन गुरुजी शिकवतात, परंतु पुढं 20 जर विद्यार्थी असेल, 18 विद्यार्थी असेल तर गुरुजी राहणार नाही. ती शाळा, ते वर्ग बंद होऊन जवळच्या शाळेला जोडल्या जातील. त्या विद्यार्थ्यांना पायदळ जावं लागेल किंवा वाहनानं जावं लागेल. यामध्ये विद्यार्थ्यांना वयाप्रमाणे प्रचंड त्रास होईल. गावातील तर शाळा बंद होईल, परंतु हळूवारपणे मुलांचं शिक्षण थांबेल आणि म्हणून शिक्षक पाहिजे. लहान खेड्यापाड्यातील अडाणी पालकांना एवढंच लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या गावात गुरुजी पाहिजे आणि शाळा आमचीच पाहिजे.
तर अजून एक प्रणाली या क्षेत्रात आहे शिक्षण सेवकची. शिक्षण सेवक सुद्धा हे पद रद्द झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं होतं, तर त्याबद्दल?
खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या काळामध्ये भारतामध्ये सर्वदूर शिक्षण सेवक प्रणाली आली. कुठे त्याला शिक्षाकर्मी म्हणायचे, कुठे शिक्षा मित्र म्हणायचे, महाराष्ट्रात शिक्षण सेवक म्हणायचे.
त्या काळामध्ये राज्याची आर्थिक स्थिती कमजोर असल्यामुळे हे पद तत्वतः होतं, बरेच वर्ष चाललं. परंतु आज जर शासनानं वेगवेगळ्या समाज घटकासाठी वेगवेगळ्या योजना काढल्या आहे, तरी शिक्षण सेवक नावाची योजना का बंद केली जात नाही? जर एखाद्या कर्मचाऱ्याला पूर्ण वेतन मिळतं, अधिकाऱ्यांना पूर्ण वेतन मिळतं, तर याच लोकांना 16,000 या तुटपुंज्या मानधनावर त्यांनी आयुष्य कसं काढावं? सोबतच पवित्र पोर्टल जे महाराष्ट्रात मार्च 2024 मध्ये, जुलै 2024 मध्ये हजारो विद्यार्थी लागले, त्यांचं वय 35 वर्षे, 40 वर्षे जवळपास आहे, ते लोक लेट लागले, त्यांचे 18 वर्षे, 20 वर्षेही नोकरी होणार नाही आहे. अशा लोकांना जर आर्थिक स्थैर्य द्यायचं असेल तर मानधन वाढलं पाहिजेच, पण खरोखर ही योजनाच बंद झाली पाहिजे आणि नियमित वेतनावर पूर्णकालिक सरकारी सेवाचेच अनुदानावर शिक्षक नियुक्त केले पाहिजे.
AI बद्दल जे माहिती देत होते तुम्ही, त्याबद्दल सुद्धा थोडा माहिती. त्यामुळे AIचा प्रश्न जसा तुम्ही प्रश्न मांडला समोर, त्यावेळेसच तुम्हाला सभापतींनी रोखले त्याबद्दल, तर असं की त्यावर खुलासा पाहिजे.
नाही, माननीय सभापतींनी AI वर रोखलं असं मी म्हणणार नाही. ते कशावर रोखलं मला त्याचं काही कारण सांगता येणार नाही, परंतु AIचा मुद्दा फार वेगळा आहे. आधुनिक तंत्रज्ञान आहे, नवनवीन तंत्रज्ञानाच्या युगात आपण वावरत असताना त्याचा वापर कसा केला जातो याच्यावर ते तंत्रज्ञान महत्वाचं आहे. मोबाईल हातात आला तर आपण आज घरी पाहतो, मुलांचे मानेचे आजार वाढले आहे, डोक्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे ट्युमर वाढत आहे, बहिरेपणा वाढत आहे, रील्स मुलं पाहत आहे, धोकादायक कामं करत आहे. आता पुढची पाळी आली आहे AIची. AIचं उदाहरण एवढ्यासाठी आपल्याला देता येईल का एका काळामध्ये जे वेगळे साधनं लागले, अणुबॉम्बचा शोध लागला, तो शांततेसाठी करता येत होता आणि विध्वंसासाठी करता येत होता. ज्या जगात भारतामध्ये आणि बुद्ध हसला म्हणून आपण शांतीसाठी प्रयोग केला, पण अमेरिकेमध्ये अणुबॉम्बनं हजारो लोक जपानचे मारले गेले. याच्या माध्यमातून जर चांगला वापर झाला, विरोध नाही, परंतु सध्याची संक्रमणाची स्थिती पाहता चांगला वापर झाला नाही, ही समाज व्यवस्था नष्ट होईल. 60-70% नोकऱ्या तर जातीलच, पण तरुणांमध्ये जे एक प्रकारची आजची माहिती न घेता वापर करण्याची जी प्रकार आहे, त्यामुळे समाज स्वास्थ्य बिघडेल.
धन्यवाद सर, तुम्ही एक महत्वाचं सांगितलं, एक शिक्षकाचं जे कर्तव्य आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा. शिक्षक एकता जिंदाबाद. शिक्षक एकता जिंदाबाद.
शिक्षक एकता
जिंदाबाद.